जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अनिल वैरागर, आपल्या अनिल वैरागर सत्तर चाळीस या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता, आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या एक तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या तपासून जवळपास एक दहा कालवडी आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि तसेच तसेच मित्रांनो पुढं जाऊ अण्णा, पुढं जाऊ. हा एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे. या अशा या एक दहा कालवडी मित्रांनो अलीकडच्या तपासून आहेत आणि संपूर्ण कालवडी जवळपास एक पस्तीस कालवडी आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पस्तीस पैकी दहा कालवडी गाभण आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा प्युअर याच्या टॉपच्या कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागर टॉप एच एफ कालवडी डेअरी फार्म घोडेगाव आपल्या फार्मवरती येऊन मित्रांनो एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वस्तू खरेदी करू शकता. तर एकदा संपूर्ण कालवडी पहा. संपूर्ण कालवडी मित्रांनो सुरुवातीच्या संपूर्ण दहाचे दहा कालवडी एक चार चार महिन्याच्या गाभण आहेत. तसेच लागवडीच्या मापच्या कालवडी पण दाखवतो मित्रांनो. तसेच लागवडीच्या मापच्या पण कालवडी पहा, एकदम खात्रीशीर आदत कालवडी तुम्हाला पिशव्या चेक करून मिळतील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या वाघिणी खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. तर ह्या लागवडीच्या मापच्या आहेत मित्रांनो. आणि तसेच पाहायला गेलं तर तुम्हाला लहान साईजमधल्या सुद्धा कालवडी दाखवतो. लहान साईजमधल्या कालवडी मित्रांनो एक चार चार पाच पाच महिन्यामध्ये लागतील अशा या लहान साईजमधल्या हे टॉपच्या वाघिणी आहेत मित्रांनो. संपूर्ण कालवडी आदत आहेत. हे अशा प्रकारे आमच्याकडे लहान साईजपासून तर मोठ्यापर्यंतच्या या अशा टॉपच्या वस्तू मिळून जातील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या वाघिणी खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. तर संपूर्ण कालवडी तर संपूर्ण कालवडी मित्रांनो अशा गाभण व लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या पिशव्या चेक करून तुम्हाला तसेच गाभण कालवडींचे गर्भ चेक करून तुम्हाला मिळून जातील. कालवडी क्वालिटी पहा, कालवडींची जात पहा, कालवडींचं ब्रेड पहा, एकच नंबर असलेल्या अशा टॉपच्या वाघिणी मित्रांनो पस्तीस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आज वार शुक्रवार, हा शुक्रवारचा व्हिडिओ चार दिनांक चार जुलै शुक्रवार असा आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि ह्याच कालवडी मित्रांनो तुम्हाला संपूर्ण कालवडी घरी गोट्यामध्ये आपल्या ह्याच क्वालिटीमध्ये किंवा ह्याच कालवडी आपल्या गोट्यामध्ये बघायला भेटतील. तर रात्री कालवडी उशिरा आणल्यामुळं व्हिडिओ टाकायला जमलं नाही मित्रांनो, त्याच्यामुळं हा व्हिडिओ आज बाजारातून मार्केटमधून टाकतो. पण मार्केटमध्ये कसं भरपूर काही गोष्टी असल्यामुळं कधी कधी व्यवहार होत नसतात.
तर त्याच्यामुळं आपल्या शेतकरी मित्रांना आपण शेतकरी मित्रांची काही गोष्टी लक्षात घेऊन ह्या अशा कारवडी आपण घरी आपल्या शेतकरी मित्रांना एकदम कमीत कमी रेटमध्ये आपण देत असतो. तर गाभण कालवडी मित्रांनो अशा मार्केटमध्ये साठ पासष्टचा भाव सांगतो, पण आपल्या शेतकरी मित्रांना घरी पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये किमतीमध्ये या टॉपच्या वाघिणी मित्रांनो आपण चार चार पाच पाच महिन्याचे प्रेग्नंट आपल्या शेतकरी मित्रांना देत असतो. आणि लागवडीच्या कारवडी मित्रांनो पंचवीस हजार रुपयापासून लगेच हिटवर असलेल्या पंचवीस हजार रुपयापासून तर पस्तीस हजार रुपयापर्यंत अशा लागवडीच्या मापच्या टॉपच्या वस्तू तुम्हाला भेटून जातील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आमचा कॉन्टॅक्ट नंबर माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा मोबाईल नंबर आमच्या आकाश शेट वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमच्या आकाश शेट वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेट वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. तसेच चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि पाचवा कॉन्टॅक्ट नंबर आमचे गायकवाड मामा. तर गायकवाड मामाचा कॉन्टॅक्ट नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर असा काहीतरी एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो आपण देत असतो. तर कालवडी संपूर्ण कालवडी पहा, आजचा लॉट एकच नंबर आहे. संपूर्ण कालवडी तुम्हाला आपल्या गोट्यामध्ये सुद्धा अशा टॉप क्वालिटीच्या कालवडी तुम्हाला शुक्रवारी घोडेगाव मार्केटमध्ये, बुधवारी लोणी मार्केटमध्ये आणि इतर वारी आडमध्ये तुम्हाला आपल्या फार्मवरती बघायला भेटतील, खरेदी करायला भेटतील. तर मित्रांनो ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील, हट हट, ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी आपल्या फार्मवर या आणि मनपसंतीने टॉपच्या वाघिणी खरेदी करा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.